नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्याला आपले गुरुदेव आठवतात, जसं की आपले स्वामी आपले गुरु आहेत, ब्रह्मा विष्णू महेश्वर हे दत्तावतार आहेत, तर हे सुद्धा आपले गुरुच आहेत. आपण ज्या कुठल्या देवांना मानतो, जसं की गजानन महाराज आहेत, शिर्डीचे साईबाबा आहेत, हे सगळे आपले आपण म्हणजे ज्यांना आपले भक्त म्हणजे आपण त्यांचे भक्त आहोत, तर ते आपले गुरु आहेत. म्हणजे आपण ज्यांचं ऐकतो ते आपले गुरु आहेत, ज्यांच्याकडून आपल्याला भरपूर सारं शिकायला भेटतं ते आपले गुरु आहेत. जसं की आपल्याला आपले जन्म दिलेली आपली आई पहिल्यांदा बोलायला शिकवते ती आई, आणि बोट धरून चालायला शिकवतात ते असतात आपले बाबा. त्यानंतर आपल्याला अंगणवाडीच्या मॅडम येतात, प्राथमिक शाळेमध्ये आपले शिक्षक, टीचर, मॅडम जे कोणी असतात ते असतात. आपलं पूर्ण आयुष्य आपण जेव्हा समाजात सुद्धा वावरत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला शिकवणारे, घडवणारे समाजातील इतर सदस्य आपल्यापासून ते कधीतरी आपल्यासमोर अचानक येतात, काहीतरी शिकवून ते अचानक कुठेतरी निघून जातात, म्हणजे त्यांच्या कामानिमित्त निघून जातात. आपण प्रवासात जरी असलो तरी आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं, ते सुद्धा एक गुरुच असतात. तर आपण प्रत्येकालाच गुरु मानतो का, असं नाही. असं म्हटलं जातं की आयुष्यात एकतरी गुरु हवा आणि गुरु करायला खूप सारं महत्त्व आहे, जे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर गुरु म्हणजे काय, जे आपल्याला अध्यात्म किंवा आपला गुरुभाव, गुरु बहीण किंवा गुरु आई बाबा, आपण म्हणजे काका, असं बरेच नाते जोडतो जे आपल्याला गुरु असं म्हटलं जातं. पण असं म्हणावं की आपल्याला गुरु आयुष्यात कुणाला तरी करावं, नाहीच कुणाला करायचं तर आपले स्वामीदेव आहेतच. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपण स्वामी समर्थांच्या नित्यसेवा करत असतो, त्याचसोबत काहींच्या आत्ता 21 दिवसांच्या सेवा चालू असतील, काही लोक 11 दिवसाच्या चालू करतील लवकरच, 10-11 तारखेपासून मला वाटतं करतील, आणि काहींच्या आत्ता सध्या चालू असतील. पिरियड्स आल्यामुळे काहींचे राहून जातात, परंतु नंतर कंटिन्यू केलं तरीही चालतं. तर आपण नित्यसेवेमध्ये कुठल्या उपासना केल्या पाहिजेत किंवा केल्या जातात, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे पुस्तक आहे स्वामी समर्थांचं. तर या पुस्तकावरती जे काही आहे तर मी ते तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. श्री स्वामी समर्थ नित्य उपासना विभाग आहे.
मंत्र, यंत्र, स्तोत्र आणि उपाय किंवा तोडगे. तर श्री अक्कलकोट स्वामींच्या भक्तगणांसाठी आम्ही खास नित्य उपासना विभाग या प्रकरणात देत आहोत. या विभागात श्री स्वामी समर्थांचे मंत्र, यंत्र, स्तोत्र, उपाय, तोडगे दैनंदिन उपासनेसाठी दिले आहेत. सर्वसामान्य स्वामी भक्तांना नियमित करता यावी अशी साधी, सोपी, सुटसुटीत उपासना या विभागाचा आत्मा आहे. तर बघा, ही जी मंत्र, स्तोत्र किंवा जे काही उपाय तोडगे आहेत, तर हे सगळे जे काही मी आता तुम्हाला सांगणार आहे तर ते एक आपला आत्मा किंवा खूप असा प्रभावशाली उपाय तोडगे असणार आहे. त्याच्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्यू बघा. श्री स्वामी समर्थांची शीघ्र फलदायी मिळणारा जो मंत्र आहे तो तुम्हाला मी सांगते. श्री अक्कलकोट स्वामी समर्थांच्या नित्य उपासनेत मंत्र जप आणि नामस्मरण विशेष महत्त्व आहे. नामस्मरणात विशेष महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थांचे अनेक विविध मंत्र आहेत. स्वामींच्या भक्तांनी या मंत्राचा जप नियमित व मनापासून केल्यास त्यांना मनशांती प्राप्त होईल आणि स्वामींची कृपा होऊन त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडीअडचणी स्वामी दूर करतील. या प्रकरणात स्वामींच्या काही प्रभावी मंत्राचा आढावा घेऊयात. मंत्र म्हणजे काय आधी ते बघूयात. मंत्र म्हणजे काय? ज्यांचे मनन केल्यामुळे आपले रक्षण होते तो मंत्र होय. ज्याचे मनन करतो, ज्यांचे मनन केल्यामुळे आपले रक्षण होते तो खरा मंत्र होय. श्री स्वामींचा मंत्र जप कशासाठी कराल? स्वामींचे मंत्र हे शक्तिशाली आहेत. स्वामींच्या मंत्र जेव्हा मुळे विशुद्ध लहरींची निर्मिती होईल. नित्य मंत्र जपामुळे स्वामींची आपल्यावर कृपा होईल. स्वामींचा नित्य मंत्र जप आपल्याला इष्टफलदायी करून देईल. श्री स्वामी समर्थांचे मंत्र कसे जपाल ते सांगते. स्वामींचा जप हा शक्यतो सकाळी 12 वाजता, 12 वाजल्याच्या पूर्वी स्नान संध्या आटपून सुशोभित होऊन मनपूर्वक करावा. मंत्र जप करताना साधी स्वच्छ वस्त्रे घालावे. जप करण्यासाठी शंख, स्फटिक, कुलदेव, रुद्राक्ष, तुळस, चंदन यांची माळ घ्यावी. त्यासोबत आपल्याला 108 किंवा त्यापेक्षा अधिक जप करायचा असल्यास जपमाळ घ्यावी, अन्यथा बोटाने मोजून जप करावा. स्वामींचा जप पूर्व, पश्चिम या उत्तरेकडे मुख करून जपावेत. जमिनीवर आसन, दर्भासन, चटई, चादर पांघरून जप करावा. वृद्धांनी, आजारी व्यक्तींनी पायाखाली चटई ठेवून खुर्चीवर बसून जप केला तरीही चालेल. स्वामींचा जप करताना घ्यायची काळजी. आता आपण स्वामींचा जेव्हा जप करतो तर त्यावेळेस आपण कुठली काळजी घेतली पाहिजे ते वाचून दाखवते. स्वामींचा जप अतीव श्रद्धेने करावा. स्वामींचा जप नियमितपणे करावा. जप करताना मन चित्त स्थिर असावे. जपाचा अर्थ समजून घ्यावा. जप सावकाश, घाई न करता करावा. जपाचे उच्चार शुद्ध असावेत. जपाचा स्वर मध्यम असावा.
अस्पष्ट उच्चारात जप करू नयेत. स्वामींचे मंत्र स्वच्छ वाणीने जपावेत. स्वामींचा जप आळस देत कंटाळत करू नये. स्वामींच्या जपापूर्वी दत्तमंत्र जपा. म्हणजे जेव्हा आपण स्वामींचा मंत्र जपणार आहोत त्या अगोदर दत्त मंत्र जपायचा आहे. स्वामींचा जप करण्यापूर्वी श्री दत्तगुरूंचे स्मरण करावे. स्वामींचा जप करण्यापूर्वी दत्तगुरूंच्या मंत्राचे श्रद्धापूर्वक पठण करावे. स्वामी हे प्रमुख दत्तावतार असल्यामुळे दत्तगुरूंचे मंत्र स्मरण आधी करणे अत्यावश्यक आहे. स्वामींच्या मंत्र जपाविषयी महत्त्वाच्या सूचना. आता बघा, ह्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत तर मी त्या तुम्हाला सांगते. तर पुढे दिलेले सर्व स्वामींचे जप जपू नयेत. कोणतेही दोन मंत्र निवडावेत. स्वामींचे मंत्र नियमित जपावेत, खंड पडू देऊ नयेत. अंत्यविश्वासाने मंत्र जपावेत. आपल्याला सोपे वाटतील तेच मंत्र जपावेत. जपसंख्या 11, 21, 31, 108, 1008 यांपैकी कोणतीही नियमाने जमेल अशी ठेवावी. स्वामींचे श्रद्धापूर्वक पठण केलेले मंत्र लगेच कळतील. स्वामींच्या मंत्राचा प्रभाव. आता स्वामींचे जेव्हा आपण मंत्र जपत असतो त्यावेळी आपल्याला जो प्रभाव पडणार आहे ते बघूयात. स्वामींचे सर्वच मंत्र प्रभावी व शीघ्र फलदायी आहेत. स्वामींचे मंत्र हे भक्तांचे मन खंबीर करणारे आहेत. भक्तांना संकट समयी हे मंत्र तारतात असा अनुभव आहे. स्वामींचे मंत्र हे मनशांती प्रदान करणारे आहेत. सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्तीसाठी स्वामींचे मंत्र जपावेत. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा लाभ. स्वामींचे मंत्र हे भीती नष्ट करून उन्नती प्रदान करतात. स्वामींचे मंत्र हे भक्तरक्षक आहेत. अस्थिर मस्तक स्वामींच्या मंत्र जपाने स्थिर होते. ऐहिक पारमार्थिक लाभ देणारे आहेत. श्री दत्तगुरूंची प्रभावी मंत्र. श्री दत्तांचे मंत्र पुढील प्रमाणे असून स्वामींच्या मंत्रांचा जप करण्यापूर्वी श्री दत्तांचे मंत्र दोन मंत्र आधी जपावेत. त्या अगोदर तारक मंत्र. मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जप संख्या 11, 21 किंवा 108 वेळा जपावा. त्यानंतर कधी जपाल? दररोज गुरुवारी पौर्णिमेला जपावा. फलश्रुती दत्तगुरूंची कृपा राहील. नित्य पठणाचा मंत्र. मंत्र ओम दत्तात्रेय नमः. जपसंख्या आहे 11, 21, 108 वेळा जपावा. कधी जपाल? दररोज गुरुवारी पौर्णिमेला जपावा. फलश्रुती दत्तगुरूंच्या कृपेने संकट नाश होईल. विशेष मंत्र. मंत्र ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. जपसंख्या 31, 41, 108 वेळा जपावा. पुन्हा एकदा मंत्र सांगते, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
हा मंत्र गुरुवारी पौर्णिमेला जपावा. फलश्रुती विशेष आपत्तीच्या वेळी पठण करावा. दत्तगुरू आपले रक्षण करतील. ज्यांना आपल्याला म्हणजे मूलबाळ लवकर होत नाही त्यावेळेस हा मंत्राचा आपण जप अवश्य करावा. दत्तगुरू आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. पुन्हा एकदा सांगते, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. नित्य पठणाचा मंत्र ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. मंत्र एक प्रमाणे पठण करावा. प्रभावी मंत्र आहे. श्री स्वामी समर्थांचे मंत्र. श्री स्वामी समर्थांचे विविध पठण पुढील प्रमाणे आहेत. मंत्र नित्य जपाचा मंत्र. श्री स्वामी समर्थ मंत्र कधी जपाल? वरील मंत्र स्वामी भक्तांनो दररोज दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला पठण करावा. मंत्र कुठे जपाल? हा मंत्र आपल्या राहत्या घरात, स्वामींच्या एखाद्या जागृत मठात किंवा दत्त मंदिरात जपाल तरीही चालेल. जपसंख्या आहे. हा मंत्र येता जाता म्हणावा. 11, 21, 108, 1008 वेळा जपावा. फलश्रुती आहे. या मंत्राच्या जपाने मनशांती मिळते, स्वामींचे नित्य स्मरण होते, मन खंबीर व स्वामीमय बनते. अतिशय प्रभावी मंत्र आहे. मंत्र नित्य जपावा. मंत्र ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ असा हा मंत्र आहे. मंत्र कधी जपाल? वरील मंत्र स्वामी भक्तांनी नियमित पठण करावा. मंत्र कुठे जपाल? हा मंत्र आपल्या घरी पूर्व पश्चिम खाली आसनावर बसून डोळे मिटून शांतपणे बसावा आणि जप करावा. मंत्राची जपसंख्या आहे 11 वेळेस तरी रोज दिवसातून एकदा जपावा. 11 पेक्षा अधिक कितीही वेळा अधिकाधिक जपल्यास उत्तम. मंत्राची फलश्रुती आहे. स्वामींच्या नित्यसेवेसाठी उत्तम मंत्र आहे. स्वामी भक्तांना प्रापंचिक अडीअडचणीतून तारणारा, मन स्थिर व शांत करणारा असा हा मंत्र आहे. तारक मंत्र. मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मंत्र कुठे जपाल? हा मंत्र आपल्या घरी स्वामी समर्थांच्या जागृत मठात किंवा एखाद्या दत्त मंदिरात जपावा. मंत्र कधी जपाल? हा मंत्र दररोज रात्री झोपताना नियमितपणे जपावाच. त्याशिवाय दर गुरुवारी दर पौर्णिमेला पठण करावा. मंत्राची जपसंख्या हा मंत्र किमान 21 वेळा जपावा. मंत्राची फलश्रुती हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे. याचा जप आपण जेवढा नियमित करू तेवढे आत्मिक समाधान वाढेल, स्वामी कृपा होईल. तर ही होती काही मंत्र. आणि सांगायचं म्हटलं तर खूप सारे असे मंत्र आहेत जवळपास. आणखीन बघू शकता तुम्ही.
हे 2 पेज आहेत, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल. जे महत्त्वाचे पॉईंट आहेत मी ते तुमच्यासोबत शेअर केलेत. आणि तुम्ही या मंत्रापैकी जर का तुम्हाला आपत्तीसाठी मंत्र सांगितला आहे, आपत्ती म्हणजे तुम्हाला पुत्र किंवा पौत्री म्हणजे मुलगा किंवा मुलगी, तुम्हाला मूलबाळच होत नाहीये, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा मंत्र जप करू शकता, जो की मी तुम्हाला सांगितला आहे. खूप प्रभावशाली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाळ उठले म्हणून मी इथेच थांबवते. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. Bye bye.